नमस्कार. राजकीय नेत्यांतर्फे एका पाठोपाठ एक अशी ओपनची मैदाने प्रस्तुत केली जात आहेत. त्यामध्ये नऊ मार्चला सुद्धा एक मोठे मैदान होत आहे आणि या मैदानाचे पर्व हे पहिलेच असणार आहे आणि हे मैदान होणार आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण येथे. तर मित्रांनो, याच मैदानाविषयक आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. रयत क्रांती पुरस्कृत देवेंद्र फडणवीस केसरी हे मैदान आहे. भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान दोन हजार चोवीस, नऊ मार्च, पर्व पहिले. प्रवेश फी आहे या मैदानाची दोन हजार रुपये. आता बक्षिसे पाहूया. यामध्ये प्रथम क्रमांकास तीन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणपन्नास, दुसऱ्या क्रमांकास दोन लाख, तिसऱ्या क्रमांकास एक लाख आहेत, चौथ्या क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार, पाचव्या क्रमांकासाठी पन्नास हजार, सहाव्या क्रमांकासाठी पस्तीस हजार, सातव्या क्रमांकासाठी पंचवीस हजार अशा प्रकारे बक्षिसे आहेत आणि हे मैदान होत आहे नऊ मार्च रोजी. तर मित्रांनो, अशी ही मैदाने एकापाठोपाठ एक राजकीय मंडळींतर्फे होत आहेत. त्यातूनच हे एक मोठे मैदान होत आहे आणि या मैदानाचे ठिकाण आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण येथे. तर हे अतिशय मोठे मैदान होत आहे. तर मित्रांनो, आपण या मैदानाला उपस्थित राहावे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.